तर त्याच्यासाठी विषय असेल किंवा मगाशी माझ्याकडे तो एक बौद्ध ज्ञान केंद्राचा विषय आला होता.
गार्डन बुद्धविहार ज्ञान केंद्र.
तर हे ज्ञान केंद्राचं ऍक्च्युली खूप चांगलंही आहे. ते जे कल्याणला बनवले ना, पहिले ते एकदा श्रीकांत शिंदे साहेबांनी बनवले, एकदा आपण बघून येऊ.
चालेल.
आणि याच्यासाठी पण शिंदे साहेब पण पॉझिटिव्ह आहे एकदम, का तर तुम्ही झाला बघा, म्हणून तुम्ही मला जागा दिल्या ना या सगळ्या गोष्टीसाठी, तर मग आपण ते करू शकतो.
मी काय करतो मामा, आता जे आमच्याकडे किती भूखंड शिल्लक आहेत, कुठल्या भूखंडावरती कुठले रिझर्वेशन आहे ना, त्याची डिटेल्स तुम्हाला एक लिस्ट मी उद्या सकाळपर्यंत भूखंड निहाय आणि रिझर्वेशन निहाय तुम्हाला देऊन टाकतो.
हा बस बस बस, हो हो, येस सर, thank you.
Akash,
आणि साहेब, एक ग्रामीण रुग्णालयाचा तो नक्की प्रॉब्लेम काय आहे, तो पूर्णत्वाचा दाखला नाही काय नक्की अडचण आहे का त्याच्यामुळे ते म्हणजे मी अजून व्हिजिट नाही केली.
हा
मी नेक्स्ट मंगळवारी येईन तेव्हा आता व्हिजिट करेन.
आकाश टेक्निकली उत्तर द्या.
ते अ, त्यांनी अ, जे ते गव्हर्नमेंटचं पर्पजसाठी ते असलेलं आरक्षण आहे आणि ते त्यांनी डेव्हलप केलं, तर त्याला ॲज सच ओसीची गरज नाही आहे, तसं आपण त्यांना कळवलेलं आहे. त्यांचं पत्र आलं होतं आपल्याला, तसं त्यांना आपण कळवलेलं आहे.
ऍक्च्युली बाबा ती आहे ना, ती परमिशन आपल्याकडून घेतलेली नाही.
नाही ते ते
पण परमिशन न घेता, म्हणजे परमिशन गव्हर्नमेंटचं घेत असल्याकारणानं परमिशन घेणं अभिप्रेत नाही. परमिशन न घेता त्यांनी त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आपल्याकडून टीसीच गेलेलं नाही, त्यामुळे ओसी द्यायचा प्रश्न उद्भवत नाही आणि तसं ओसी घ्यायचं आवश्यकता नाही असं युडीसीपीआर मध्ये तरतूद आहे. त्या तरतुदीच्या अनुषंगाने आपण त्यांना तसं लेखी कळवलेलं पण आहे.
नाही तिथं मग बाकी जे काही तक्रारी आहेत, मागच्या वेळेस काही एका महिलेचा कुत्रा चावला होता, तर मला वाटतं संध्याकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत पाच तास तिथं थांबल्या. पाच तासानंतर त्या तुम्ही इकडे पाठवल्या, कुठं आपलं उल्हासनगर. हा, तर नक्की काय तिथे सर्जन पण उपलब्ध नसतात असे बोलतात.
मामा आता विषय कसा होतोय, हो आता मामा हे ग्रामीण रुग्णालय आहे ना, ह्याचं ऑपरेटिंग आणि याची देखभाल निगा आणि सगळं मामा हे टीएचओ म्हणजे तालुका हेल्थ ऑफिसर आहे ना, त्याच्या अंडर होत असतं. हे नगरपालिकेच्या अंडर यांचं काहीच नाही. आपलं फक्त एक दुबे रुग्णालय आहे.
टीएचओ कोण आहे लगेच हो
टीएचओ ना फोन, हा टीएचओ,
सिव्हिल सर्जनच्या अंडर.
लावा ना टीएचओ.
हा ना टीएचओ
हे आलं जिल्हा परिषद, टीएचओ जिल्हा,
ग्रामीण रुग्णालय याच्या अंडर, सिव्हिल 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 सर्जनच्या अंडर.
जिल्हा जिल्हा
अरे टीएचओ ऐका ना, टीएचओ हे आमचं जिल्हा परिषदचं पाठ असतं.
काय काय नाही नाही
मी जिल्हा परिषदला होतो ना, बांधकाम आणि आरोग्य माझ्याच खात्याकडे माझ्याकडे होते.
अर्चना मोहिते, अर्चना मोहिते.
लावलाय मी त्यांना.
असं ते.
हॅलो मॅडम, दोन मिनिटं, खासदार महोदय बोलतायत, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा. हा
हॅलो मॅडम, नमस्कार. मॅडम, जो ग्रामीण रुग्णालयाचा आपला विषय आहे तिथल्या काही तक्रारी आहेत किंवा सर्जनच लोक नाही, सर्जन उपलब्ध नसतात, किंवा एक मध्ये एक वयस्कर आपली म्हातारी होती, तिच्या कुत्रा चावला होता, चार पाच तास थांबल्यानंतर मग आपण सेंट्रल हॉस्पिटलला तिला पाठवलं. ह्या ज्या तक्रारी आहेत काय काय कोणाकडे कोणाकडे आहे ग्रामीण रुग्णालय?
अच्छा, त्यांच्या अंडर आहेत, सिव्हिलच्या अंडर आहेत, ज्योत्स्ना सावंत.
ज्योत्स्ना सावंत.
सावंत मॅडम
हा, पाठवा ना प्लीज जरा.
अध्यक्ष ते सावंत
हा,
सिव्हिल सर्जन ना?
मामा सावंत मॅडमला ना आम्ही मागच्या वेळेस अ, संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ना रुग्णांना अ, खाली झोपवलं होतं. बोलतात की ओसी नाहीये, त्यामुळे अ, बांधकाम पूर्ण होऊ शकत नाही आणि बेडची पण अपुरी सुविधा आहे.
ऐका, आता साहेबांनी काय उत्तर दिलं की आम्ही सीसी दिली नव्हती, तर ओसीचा पण काही विषय नाही आणि तिथे तशी काही आवश्यकता नाही.
आणि तसं लेखी आपण कळवलंय.
त्याच्यामुळे तो लेखी पण कळलं म्हणजे तो विषय स्टॉप आहे. ते त्या जे सांगतात ते खोटं सांगतात. मला नंबर दे ना त्यांचा.
नंबर घ्या, seven three seven three
Seven three eight seven one four six
eight seven one four six three five three.
Sawant
three five three.
मामा, direct
कोण आहे?
Civil surgeon, civil surgeon
civil surgeon Kailas Pawar.
नाही, त्यांना कसे साहेब, मी ग्रामीण रुग्णालयाचा विषय आहे ना अंबरनाथचा, Badlapur Badlapur तिथे खूपच प्रॉब्लेम आहे.
Badlapur.
तिथे सिव्हिल म्हणजे सर्जन पण उपलब्ध नसतात, डॉक्टर पण उपलब्ध नसतात आणि पेशंट गेल्यानंतर तीन तीन चार चार तास थांबवतात, नंतर सेंट्रलला पाठवतात. तर नक्की तिथे तुम्हाला अडचण काय आहे? हा हा आहेत, सगळ्या भरल्यात. मग आता कुठल्या जागा खाली नाही तिथं. ठीक आहे. हम्म, हम्म. नाही, ठीक आहे. लोकांच्या ऐका ना, लोकांच्या तक्रारी आहेत म्हणून मी तुम्हाला फोन केला, बरोबर? ठीक आहे, मग मी मारतो पुढच्या हप्त्यात व्हिजिट, चला, किंवा या हप्त्यात हॉस्पिटलला व्हिजिट मारतो, चला बघतो परिस्थिती काय. Okay okay okay. आणि प्रत्यक्ष व्हिजिट मारूनच परिस्थिती बघूया. त्यांच्या म्हणणं सगळा स्टाफ आहे ना, तर आपण जाऊन स्वतः बघूया का नाही काय आहे काय विषय. बाकी काय विषय नाही ना
सीसीटीव्ही कॅमेरा सर्व ठिकाणी आहेत का आणि ते चालू आहेत का? नागरिकांचा प्रश्न आहे.
बदलापुरात आहे सर.
पालिका.
अं, आता काय झालंय, पोलीस कमिशनर ऑफिस मार्फत साधारणतः किती ते सीसीटीव्ही, नवीन सीसीटीव्ही इन्स्टॉल केलेले पाटील साहेब? हां.
हा, ते संपूर्ण जिल्ह्यात आल्यात का हो?
हो हो किती आहेत ते? किती आहेत पाटील साहेब? दीडशे. आणि आपल्या नगरपालिकेचे किती आहेत आणि पोलिसांचे किती आहेत?
चारशे त्र्याहत्तर म्हणजे जवळपास सहाशे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत मामा शहरामध्ये.
सहाशे तेवीस झाले ना?
हो.
सहाशे तेवीस तर खूपच झाले, पण आहेत सगळे बरोबर.
ते फक्त ऑपरेशन मध्ये आलेले नाही, काही दिवसात ऑपरेशन मध्ये येतील.
अच्छा, पोलिसांचे. हा पोलिसांचा, कारण जिल्हाभरचा विषय आहे तो, संपूर्ण जिल्हाभर लागतो आणि खूप मोठा आहे पोलिसांचा.
हो हो.
काही ठिकाणी अ, काही ठिकाणी अजूनही झेब्रा क्रॉसिंग झालेली नाही आहे.
सबवेच्या इथं
आता एक दोन दिवसांपूर्वी मागच्या हप्त्यामध्ये अ, फक्त मॅकडॉनल्डचा जो परिसर आहे त्या ठिकाणी झाली, परंतु डीजे वन असू द्या, या साईडला अजूनही झेब्रा क्रॉसिंग नाहीये.
साहेब, एक झेब्रा क्रॉसिंग
नागरिकांनी कुठे उभं राहायचं समजत नाही.
मामा, विषय कसा होता?
झेब्रा क्रॉसिंग आणि बऱ्याच ठिकाणी आता खड्डे पडले आहेत.
हो.
पाऊस थांबत नाही तो पार्ट वेगळा आहे, बरोबर.
हा, पाऊसच थांबत नाही.
पण ठीक आहे, आता थांबेल पाऊस असा वाटतो. तर जेवढे खड्डे आहेत ना तेवढे बुजवून टाका. आणि जनरली बघा, एक ब्रिजवर किती खर्च करायचा एक रस्त्यावर, थोडं या लोकांना कंट्रोल असायला पाहिजे.
हो हो. बरोबर.
कारण मला जी माहिती मिळाली का एक ब्रिजला वर्षातून दोन वेळा जर आपण डागडुजी करायला लागलो त्यामुळे तो खर्च किती होतो, हे सगळं कंट्रोल करायला लागेल आपल्याला.
बरोबर. ऍक्च्युअली आता मामा काय झालं, ट्रॅफिक समस्या मामा नगरपालिकेच्या माध्यमातून आपण नाईन्टी पर्सेंट सॉल्व्ह केलेले आहे शहरातले. बऱ्याच ठिकाणी सिग्नल बसवले मामा, आपण चौदा चौक मोठे केले, काही ठिकाणी डिवायडर बसवलेत आपण. आणि सिग्नल बसवल्यामुळे हा विषय आला झेब्रा क्रॉसिंगचा वगैरे.
अच्छा,
आणि पाऊसच एवढा जबरदस्त आहे ना, अगदी मे पासून आपण सगळेच बघतो.
हो हो हो
आणि मध्ये एक अर्धा चार पाच दिवस मिळाले, त्या दरम्यान आपण एक दोन तीन ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग केले, परत पाऊस चालू झालेला आहे. आणि एकदा पाऊस थांबला की ते आपण करून घेऊ.
ठीक,
दादा, क्षमा असावी, पण एकच विनंती आहे.
प्लस आपण हा जो विषय आहे ना आपला ब्रिजचा जो विषय आहे, ब्रिजच्या विषयाच्या अनुषंगाने अजून डागडुजी अशी मामा प्रॉपर केली नाही आपण, फक्त खड्डेच भरतोय. आता काय आपला विषय आहे, आता ते टेंडर पण ओपन करतोय आपण. एक चार पाच दिवस फक्त ट्रॅफिक पोलिसांना विश्वासात घेऊन ट्रॅफिक मॅनेजमेंट करावं लागेल. तो पूर्ण लेअर काढून टाकतोय आपण वरचा जो काय दोन एक दोन दीड फुटाचा लेअर आहे ना, हा येस, तो लेअर काढून ना,
बरोबर. ब्रिजचा ना, हा तो तो विषय
बोलला
हा
मगाशी कोणी बोलला,
ते करतायत
करतोय करतोय मामा.
कोणीतरी बोलला
करतायत.
हो,
का ते आरसीसी करू शकत नाही म्हणून डांबरीकरण करतोय.
हा तो आता लेअर काढून, येस,
डांबरीकरणाचा एवढा मोठा लेअर झालाय, त्याचा जास्त लोड झाला असेल.
नाही मामा, त्याला पत्र दिलं आपण साहेबांना, त्यांनी आपल्याला भेट दिली.
हो हो हो. आणि देशमुख साहेबांचा प्रचंड फॉलोअप आहे बाहेर त्या बीचसाठी सगळ्या गोष्टीसाठी.
हा,
हे मामाचे पत्र पण देतोय आम्ही.
करून घेतो करून घेतो मामा तो बीचचा विषय.
साहेब, ते सबवे मध्ये ना सिग्नल बसवले ते थोडे मागे पुढे बसवलं पाहिजे.
हा,
काय होतं, ते सिग्नल कोणी पाळलंच जात नाही. त्या बोगद्यात एकदा शिरलं की मग ट्रॅफिक ऑटोमॅटिक सिग्नल.
सबवेच्या सिग्नलच्या अनुषंगानं ना मी ट्रॅफिक पोलिसांची मीटिंग घेतली, पुराणिक साहेबांना पण बोलवलं. दोन दिवस मी त्यांना त्यांची लोक ठेवायला सांगितले त्या ठिकाणी की लोकांना शिस्त लागेपर्यंत.
हा,
थोडस लोकांनी सहकार्य केलं ना की बऱ्यापैकी विषय, हा
मारामाऱ्या होतात फार.
हे जोपर्यंत कॅमेरे लावत नाही ना तोपर्यंत
विषय थोडासा
अरे शेवटी आला विषय लोकांच्या सहकार्याचा,
लोक सिग्नल पाळत नाही.
हो,
आणि कुठलंही काम असू द्या तर ते कितीही चांगलं होऊ द्या, तर लोकांनी सहकार्य नाही केलं तर ते काम कधी यशस्वी होत नाही.
सिग्नल थोडा तोंडावर लावलाय.
म्हणून आपली लोकांची किंवा लोकांची म्हणण्यापेक्षा आपली आपली
तो सिग्नल थोडा तोंडावर झालाय, पटकन दिसलं पाहिजे.
करू आपण, चेंज करू
स्वतःची भूमिका खूप
हा,
तिथं लोकेशन.
महत्वाची.
थोडं जागा.
येस मामा,
करून घ्या.
अ, नागरिकांचा प्रश्न येतोय की बदलापूरमध्ये ना डिवायडरला जे तुटलेले फुटलेले डिवायडर आहेत त्यांना पण कलर दिला जातोय. अक्षरशः दगड पडले नसेल त्यांना पण कलर दिला जातोय. तर मग हे कोणी काढलंय टेंडर्स?
ते तुमच्या अंडरमध्ये आहे?
कोणी काढले, कोणी पाहिलं?
विषय कसा आहे मामा, दृष्टिकोन दृष्टिकोन महत्वाचा आहे.
तुमच्या अंडरमध्ये आहे?
काय दृष्टिकोन महत्वाचा आहे.
ए भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट ऐक ना.
म्हणजे ग्लास अर्धा भरलाय.
बंद कर.